नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वांचे स्वागत. Aamcha Gao, Aamchi Yatra या कार्यक्रमासाठी आज आपण माण तालुक्यातील जांभुळणी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या माणदेश भूषण सोबत आहे ते जांभुळणी यात्रा कमिटी आहे आणि जांभुळणी ग्रामस्थ आहेत. या सर्वांच्याकडून आपण कोणत्या देवाची यात्रा आहे, कशा पद्धतीने यात्रा साजरी केली जाते आणि कोणकोणते कार्यक्रम आहेत, त्याचबरोबर या देवाचा इतिहास काय, अशी विविध माहिती आज आपण या सर्वांच्याकडून घेणार आहोत.
आपण जांभुळणी गावातील हनुमान मंदिरात आलेलो आहोत. याच मंदिरामध्ये भव्य भोजलिंगाची भव्य यात्रा भरत असते. आपल्याला मंदिर परिसर पाहावयास मिळत आहे आणि हा मंदिर परिसर यात्रे दिवशी गर्दीने फुलून जात असतो. मसोडवरून सासन आणले जाते आणि यात्रा त्यानंतर सुरुवात होत असते. भव्य दिव्य अशी ही यात्रा असते. हजारो भाविक यावेळेला येत असतात. आपण बघतो ते मसोडवरून आणलेले सासन आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहेत. अशा पद्धतीचे सासन असते आणि ही वळई म्हसवड जांभुळणी मार्गे या ठिकाणी आणली जाते आणि परत वळईमध्ये सासन जाते.
नमस्कार, अ, तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
माझं नाव युवराज काशीनाथ काळे.
बर, आपल्या कोणत्या देवाची यात्रा आहे?
आपल्या जांभूळ गावचे म्हणजे जांभूळ आणि वळे गावचे भोजलिंग देवाची यात्रा आहे. भोजलिंग देवाची यात्रा हे सालाबाद प्रमाणे हे पिढ्याना पिढी चालत आलेली भोजलिंग बाबाची सासना आज निघ निघत असते.
हम्म. बर.
आज रात्री बारा त्यानंतर बोहऱ्यातून ही सासनं निघालेले आहेत.
हम्म. म्हणजे वळईतून?
वळे गावामधून वळे गावामधून ही सासनं निघाले आहेत आणि वळे गावामधून सासनं निघाल्यानंतर अं, वळे गावात यात्रा प्रदक्षिणा करून सर्वलिंग मंदिर आहे, त्या सर्वलिंग मंदिराच्या भेटीसाठी सासनं आज पोहोचलेली आहेत.
हा. हम्म. बर.
आज अं, आजपासून यात्रा सुरू झालेली आहे. ही यात्रा एक आठ दिवसाची यात्रा असते.
बर.
आज अं, सर्वलिंग यात्रा म्हणजे सर्वलिंग देवाला सासने भेटलेत. वळेगावची यात्रा असते आज.
हम्म.
आज तिथे मुक्काम असतोय शासनाचा.
बर.
लोखंडी शासन असते ते.
हा.
अं, तिथं मुक्काम असते. उद्या संध्याकाळी हे पानवण गावी या सासनं मुक्कामी असतात.
हम्म. बर हा.
अं, पानवण गावी सासनं मुक्कामी असतात उद्या.
हम्म.
म्हणजे अं, आज तारीख आहे एकोणीस.
एकोणीस.
वीस तारखेला मध्ये येणार, मुक्कामी असेल.
पानवण मध्ये येणार.
आणि परवा एकवीस तारीख अं, म्हसवडची यात्रा मोठी असते, भव्य दिव्य यात्रा मोठी असते.
हा, एकवीस.
तिथं रथ उत्सव असतोय.
हा.
म्हणजे भोजलिंग हा देव सिद्धनाथाला भेटायसाठी जातो.
हा बर
ही सासनं त्या ह्याच्यातले आहेत.
हा.
म्हणजे देव जातो भेटायला सासनं. मग ते एकवीस तारखेला सकाळी तिथं बारा वाजता प- सासनं पोहोचणार. ज्यावेळेस रथ तिथं तिथं हा हल्ला आणि एक थोडा पुढं आला की ज्यावेळेस सासनं बे- म्हणजे भोजलिंगची भेट आणि सिद्धनाथची भेट झाल्याशिवाय रथ पुढे येत नाही.
हा. बर
ही परंपरा आहे. म्हणजे पहिल्यापासून जी चालत आलेली रूढी जी आहे ती पहिल्यापासून परंपरा आहे.
हम्म.
या भोजलिंग बाबाच्या तिथं सासनांचा मान आहे आणि भोजलिंग बाबा म्हणजे तिथं भेटायला जातो सिद्धनाथला.
हम्म. हम्म.
तिथून परत मग ते रथ आणि सासनं असे मसूरला पूर्ण प्रदक्षिणा होती रथाची आणि सासनाची.
बर हा.
सासनं पुढे आणि रथ पाठीमागे.
आणि अं, परवा परत बावीस तारीख बावीस तारखेला संध्याकाळी मुक्कामला असते, मसोडमध्ये असते.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर तेवीस तारखेला जांभुळणी गावची यात्रा असते.
हम्म.
जांभुळणी गावची यात्रा मोठी भव्य दिव्य यात्रा असते.
हम्म.
ती यात्रेसाठी त- तिथून ससनं मसोडमधून ससनं परत जांभोळीमध्ये येतात.
हा. येतात.
आगमन होतं दुपारी तीनच्या दरम्यान अं, जांभोळीमध्ये आगमन होतं ससनांचं.
हा. हम्म.
आणि यात्रा अशी भव्य दिव्य मोठी देवा- यात्रा असते.
हम्म.
आणि तेवीस, चोवीस, पंचवीस पंचवीस ला सासणे दुपारी चार वाजता इथून जातात.
हम्म. परत वळायला.
अ, प- परत जोगुबाई मंदिर आहे, जोगुबाईला जोगुबाईला भेटतात.
बर हा. हा.
तिथून भेट झाली जोगुबाईची का नंतर लाडेवाडी, लाडेवाडीत जातात. लाडेवाडीत एक मान आहे तिथल्या जानकरांचा, तिथून ती मान घेतात आणि तिथून डायरेक्ट वळायला जातात.
हम्म. वळायला जातात.
हा, परत वळायला जातात सासणं. आणि गावची यात्रा रूपरेषा, अं, यात्रेचा परंपरा आहे पहिल्यापासून.
हम्म. हम्म.
अं, पहिल्या दिवशी अं, इथं म्हणजे कार्यक्रम असतोय, म्हणजे भव्य दिव्य असं मोठं मोठं इथं या गावात.
आता तुम्ही कार्यक्रम यात्रेचा सांगताय, म्हणजे कुठल्या तारखेला अ, पहिला दिवस येतोय तुमचा?
तेवीस तारीख.
तेवीस तेवीसला मग कुठला कार्यक्रम आहे तुमचा धार्मिक?
तेवीस तारखेला आता तसं अं, पहिल्यापासून आमच्या गावचं एक अं, भोजलिंग सेवाभावी मंडळ मुंबई हे आज पस्तीस वर्ष झाले या गावाला परंपरा म्हणून अं, प- पहिला दिवस त्यांचा आहे, मुख्य दिवस ते कार्यक्रम ठेवतात.
बर हा. हम्म.
संध्याकाळचा करमणुकीचा कार्यक्रम ठेवतात.
हम्म.
म्हणजे आज आपल्या महाराष्ट्रात जेवढे नामांकित ऑर्केस्ट्रा, जेवढे तमाशे आहेत, तेवढे सर्व आमच्या गावामध्ये झालेले आहेत.
हम्म. हम्म.
कारण ते भोजलिंग सेवाभावी मंडळ मुंबई हे यांचं सगळं योगदान आहे या यात्रेसाठी.
हम्म.
पहिला मुख्य दिवस त्यांच्यासाठी आहे.
त्यांच्यासाठी.
मग, अं, त्यांनी आता ह्या वर्षी जरा थोडस दुसऱ्या ह्याच्यात म्हणजे कीर्तन ठेवलंय यावर्षी सांगायचं म्हणजे.
बरं. ते अक्षय आकाश महाराज गरगडे.
अक्षय महाराज गरगडे यांचं अं, कीर्तन ठेवलेलं आहे.
हा. हम्म.
आणि कीर्तन झाल्यानंतर अं, कीर्तन संपलं की लगेच एक सोंगी अं, जुगलबंदी भरवण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हम्म. हम्म. बर.
ते ठेवलेला आहे शिवाजी पवार अं, सोलापूर यांचा कार्यक्रम त्या दिवशी ठेवलेला आहे.
हम्म.
तेवीस तारीखचा हे कार्यक्रम आहे.
बर.
आणि चोवीस तारीख चोवीस तारखेला तसंच अं, भव्य दिव्य अशा दोन वाजता अं, मलांकित म्हणजे म्हणजे नामांकित मल्ल्यांच्या कुस्ती असते, त्या मोठ्या मोठ्या कुस्ती असते त्या.
हा. हम्म. बर.
ते, अं, आपल्या बॅनरवर अशा लावून कुस्ती असते ते.
हा.
ही परंपरेच्या पेढा पेढीच्याच कुस्ती आहेत.
बर.
दरवर्षी ते कंपल्सरी असतातच.
बर.
अं, यात्रा असली का दो- म- यात्रेच्या दुसऱ्या दिवशी यात्रा अं, दुसऱ्या दिवशी तीन वाजता कुस्त्या भरतात. ते संध्याकाळी आठ साडेआठ वाजेपर्यंत चालतात.
आता ते बक्षीस किती कसे ठेवले ते तुम्ही?
बक्षीस म्हणजे ते अं, एक दीड लाखापासून बक्षीस असते. पहिलं बक्षीस दीड लाख, दुसरं एक लाख पंच्याहत्तर हजार, एकावन्न हजार, असं पंचवीस हजार असं बक्षीस असतं.
बक्षीस. बर, पहिले अं, दीड लाखाच कोणी लावलंय बक्षीस ते आपलं कुस्तीचं?
अजून म्हणजे झालेलं नाही.
म्हणजे अशा प्रकारची तुमची
आहे.
नियोजन चालू आहे.
चालू आहे.
बर, आता मला सांगा, कुस्त्याचं झालं का नंतरचा कार्यक्रम कुठला?
नंतर कार्यक्रम आपला आतापर्यंत एक पा- दहा वर्ष एक अ, पुण्याचे भोजलिंग मंडळ होतं, त्यांनी कार्यक्रम ठेवला होता.
बर.
म्हणजे त्यांचा दुसरी कार्यक्रम असायचा, पण त्यांचा बी जरा थोडस हे झाल्यामुळे आता नाही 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 आता गावातर्फे आहे कार्यक्रम.
बर. अजून नियोजन चाललेलं आहे. बर, ती कुठला आहे?
अ, चोवीस तारखेला संध्याकाळी ठीक नऊ वाजता अ, रंगीला अ, लावण्याचा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे बारामती.
हा. बर.
त्यांचा कार्यक्रम चोवीस तारखेला संध्याकाळी आहे.
हं.
आणि चोवीस तारीख झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पंचवीस तारखेला अं, भोजलिंग बाबाची परत एकदा बकऱ्याचा का- ब- बकरी बकरी वगैरे कापून गजी मंडळ ग- गजी असतात.
बर हा हम्म.
अं, बाहेरच्या गावचे चार पाच गावचे गजी मंडळ असतात. अं, वळे, पानवण, जांभुळणी, अं, कोरेनवाडी, अं, खडकी या गावची अं, गजी असते.
म्हणजे गजमंडळाचा कार्यक्रम.
गजी मंडळाचा कार्यक्रम अं, दुपारी तीन वाजेपर्यंत चालतो आणि अं, बकरी कापली जातात आणि तीनच्या नंतर त्या गा- जास्त जेवण वगैरे शासनाने नेण्या म्हणजे वळेकर जे येतात लोक त्यांच्यासाठी एक जेवण असतं बकऱ्यांचं, म्हणजे देवाचंच बकरी असते ती, देवाला बकरी कापली जातात.
हम्म. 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 बर बर
म्हणजे जेवण झाल्यानंतर चार वाजता इथं अं, शासनाचं प्रस्थान होतं.
प्रसाद अं, म्हणजे त्या दिवशी होता पंचवीस तारखेला प्रसाद.
बा पंचवीस तारखेला तीन दिवस यात्रा चालते.
आणि मग शेवट आपल्या यात्रेचं कशानं होतं?
पंचवीस तारीख.
पंचवीसला ते कशानं होतं?
अं, म्हणजे तेच केलं तुम्हाला शासना गेले का शेवटच झाला.
शासना गेले काय शेवटच झाला.
शेवट झाला.
हा, भव्य दिव्य यात्रा आहे.
म्हणजे अशी ही आपली यात्रा आहे आणि यात्रेचा इतिहास.
एक आठ दिवसाची यात्रा आमची चालू, म्हणजे आता आजच्या पासून स्टार्ट झाली यात्रा आमची.
बरं. अं, धन्यवाद. अं, तुमचं नाव सांगा.
भारत काळेल, सरपंच जांभुळणी.
बर, आता एक सांगा सरपंच साहेब, आता एवढे मोठे आपले अं, यात्रा भरत आहे, ग्रामपंचायती माध्यमातून तुम्ही कसं म्हणजे काय सेवा कसं करता?
ग्रामपंचायत माध्यमातून आपण लोकांसनी एकत्र करून गाव गावची लोक हे बाबा हे आपली परंपरेची यात्रा आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन व्यवस्थित चालवू असं म्हणल्यानंतर आम्ही मिटिंग बोलवले.
हम्म.
त्यात आम्हाला सगळ्या लोकांनी सहकार्य केलं, जे तुम्ही करचाल आपण सगळे मिळून करू.
हम्म. हम्म. बर.
अशा बाबतीत आम्ही स्वच्छता वगैरे बऱ्यापैकी करून बाहेरनं जे खेळणे पाळणे जे येते त्यांना जागा व्यवस्थित करून देणे हे सर्व.
हम्म. बर. जे काय जिथं कमी पडेल तिथं अजून यंत्रणा ग्रामपंचायत.
आणि जिथं कमी पडेल तिथं आम्ही ग्रामपंचायती नक्कीच प्रयत्न करू.
हा, अशा हा पद्धतीनं तुमचा कार्य अं, ग्रामपंचायत सहभाग असतो.
हा.
बरं. धन्यवाद. अं, एक मिनिट. आता हे जे तुमची यात्रा आहे म्हणजे पारंपरिक यात्रा बघताय तुम्ही, इतिहास सांगितला, कार्यक्रम सांगितला, पण अजून अं, भविष्यात अजून काय वाटतं का तुम्हाला ह्याच्या यात्रेत वाढ करताना कार्यक्रम काय?
हो, यात्रेत शंभर टक्के मोरल्यावर आता इथून पुढे वाढ शंभर टक्के होणार. अं, आमचं नियोजन पुढल्या वर्षी चाललंय बैलगाडा शर्यत भरवायची. कुस्त्या तर आहेच आणि बैलगाडा शर्यती भरवायचं आमचं एक नियोजन आहे.
आहेच.
आता ह्या वर्षी आमचं चाललं होतं पण ज- जमलं नाही, वेळेत जरा थोडा कमी.
वेळेत कमी वेळ मिळाल्यामुळं.
पण पुढल्या वर्षीपासून निश्चित ते बैलगाडा शर्यत भरवू.
अं, धन्यवाद. अं, तुमचं नाव सांगा आता.
मी सिद्धार्थ प्रकाश तोरणे सर, अ, ग्रामपंचायत उपसरपंच.
बर, आता यात्रेच्या निमित्तानं काय आव्हान करचाल, काय यात्रा करू ना अं, आपल्या पै पाहुणे सगळ्यांना?
यात्रे यात्रेकरूंना मी असं आव्हान करू इच्छितो, अ, आमचे जांभुळणी गाव, या जांभुळणी गावामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी अ, खूप छान पद्धतीनं आमच्या गावचं नियोजन असतं आणि या नियोजनामध्ये प्रथमतः मला सांगावं असं वाटतं की आमचे ग्रामस्थ मंडळी खूप भरभरून प्रतिसाद देतात. बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांना, भावेकरूंना, तसेच इतर जे पाळणे करू आहेत, स्टॉलवाले आहेत, अशा लोकांना अतिशय छान पद्धतीचं नियोजन देऊन त्यांना व्यवस्थित सांभाळलं जातं आणि त्यांच्या माध्यमातून अ, आपल्या गावाला, आमच्या गावाला सुद्धा वि- विविध प्रकारचे कार्यक्रम, अ, त्यानंतर अ, विविध प्रकारचे अ, खेळण्याची दुकान असतील, अ, त्यानंतर परिवर्तन करणारे कार्यक्रम असतील.
खेळण्याची दुकानं किंवा असे वेगळं
त्यानंतर आमच्या गावात खऱ्या अर्थानं अ, आता तेवीस तारखेलाच मला वाटते आमच्या अ, अ, माजी अ, फौजी जे आहेत त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी आमच्या गावाला जे आमचे नवतरुण आहेत त्यांना अ, प- त्यांचं फ्युचर घडवण्यासाठी अ, एक छानसं असं आमचं उपक्रम असतात की जेणेकरून त्यांच्या अ, स्पर्धा ते- त्यांना अ, प्रोत्साहन दिलं जातं, मोटिवेशन केलं जातं की बाबांनो, तुम्ही या ठिकाणावरून अ, तुम्हाला कुठंतरी करिअर गाठायचं आहे, असं सुद्धा या ठिकाणी अशा कार्यक्रमाचं नियोजन आमच्या फौजींनी केलेलं असते. त्यांना मार्गदर्शन सुद्धा आमचं असते. आणि माझ्या रिटायर माझी रिटायर फौजी आहेत त्यांचा इथं अ, व- क- ह्याचा कार्यक्रम असतो, स- म्हणजे अ, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इथं त्यांचा कार्यक्रम ठेवला जातो. आमच्या ग्रामपंचायततर्फे त्यांचा सत्कार समारंभ सुद्धा इथं आयोजित केलेला असतोय. भव्य अशा अ, कार्यक्रमांचं इथं नियोजन केलेलं असते. गजीचा असेल क्रा- कार्यक्रम, ओवी कार्यक्रम असेल, त्यानंतर मनोरंजनात्मक कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी संध्याकाळी अ, आठ नंतर भरवले जातात. कमीत कमी आमच्या अ, जांभुळणी गावामध्ये तेवीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत, म्हणजे सांगता अ, ग- होऊस्तपर्यंत या ठिकाणी कार्यक्रम, मनोरंजनात्मक कार्यक्रम वगैरे इथे या ठिकाणी अ, भरवले जातात. आणि आमचं गाव अतिशय अ, छान असं गाव आहे, आदर्श गाव आहे का बाकीच्यांनी आमच्या गावाचा आदर्श घेण्यासारखं हे गाव आहे. या ठिकाणी सर्व आमच्या ग्रामपंचायततर्फे सर्व गावामध्ये स्वच्छता, त्यानंतर पाण्याची व्यवस्था, त्यानंतर विविध ठिकाणी या ठिकाणी केलेली आहे.
म्हणजे अशी सगळी व्यवस्था अ, केलेली आहे.
सरप हा त्यानंतर अ, व- व- आपल्या नवतरुणांना अ, एक मनोरंजनात्मक अ, म्हणून त्यांनी I P एलचं ते प्रीमियर लीग भरवलेले, त्याचं प्रामुख्यानं आमचे नवतरुण अ, अशा विविध प्रकारचे कार्यक्रम भरवत असतात.
क्रिकेटचा सामना.
आणि त्यांच्या माध्यमातून अ, मी असा एक स- गावचा डेप्युटी सरपंच म्हणून अ, असं ब- ग्रा- भाविकांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी आमच्या जांभुळणी जत्रेचा अ, आनंद घ्यावा. या ठिकाणी सर्वांनी आपली उपस्थिती दर्शवावी, एवढंच मी विनंती करतो.
धन्यवाद. Aamcha Gao, Aamchi Yatra या कार्यक्रमासाठी आज आपल्याला जांभुळणीकरांनी कोणत्या देवाची यात्रा आहे, देवाचं महत्व सांगितलेलं आहे आणि सर्व कार्यक्रमाची माहिती दिलेली आहे आणि सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आव्हान आहे सर्वांच्या वतीने केलेलं आहे. माणदेश भूषणला सर्व अ, ग्रामस्थ बोलल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. यात्रा कमिटी, अ, जांभुळणीकर ग्रामस्थ आणि माणदेश भूषण परिवाराच्या वतीने यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत.